प्रत्येकाला आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात सुख, समाधान, शांती हवी असते आणि त्यासाठी जे वाटेल ते आपण करत असो. आपण जीवनात जेव्हा सुखसोयी उपभोगीत असतो तेव्हा त्या उपभोगासाठी आपण पैसा कमवतो व खर्च करतो. खर्च झालेले पैसे भरून काढण्यासाठी आपण पुन्हा पैसे कमवितो. अगदी त्याचप्रमाणे आपण सत्कर्माच्या द्वारे जे पुण्य ईश्वरी बँकेत जमा करतो त्या पुण्याईच्या बळावर आपण एका बाजूने सुखी जीवन जगतो व दुसऱ्या बाजूने ते पुण्य खर्च करून अंतर्मन आपल्याला आपल्या संकटप्रसंगी किंवा बिकट परिस्थितीत विलक्षण प्रकारे सहाय्य करीत असते. हे पुण्य अशा रीतीने खर्ची पडत राहिल्याने व ते पुन्हा भरून काढण्याचे काहीही प्रयत्न न केल्यामुळे काही काळानंतर सर्व पुण्यच खर्चून जाऊन आपण पुण्याच्या नावाने भीक कंगाल होण्याची शक्यता असते. जर तशी परिस्थिती निर्माण झाली तर एका बाजूने आपण सुखी जीवनाला अंचवतो व दुसऱ्या बाजूने संकटप्रसंगी सहाय्य करण्याचे कार्य अंतर्मनाला करता येणे अशक्य होते. म्हणूनच खर्ची पडलेले पुण्य पुन्हा भरून काढण्यासाठी सतत प्रयत्नशील असणे आवश्यक आहे. पण प्रत्यक्षात मात्र असे आढळून येते की या बाबतीत बहुसंख्य लोकांना कसलीच जाणीव नसते व ते गाफील राहतात. सुखी जीवनाचा उपभोग घेत असताना व संकटप्रसंगी अशा बिकट परिस्थितीत अंतर्मनाच्या शक्तीच्या सहाय्याने विलक्षण प्रकाराने त्यातून निभावून जाताना ईश्वरी बँकेत जमा केलेले पुण्याईची ठेव मोठ्या प्रमाणावर घटत असते. याची लोकांना जाणीव तर नसतेच, पण उलट हे सर्व आपल्या कर्तृत्वाने घडत आहे असा मद व अहंकार निर्माण होऊन ते इतरांना त्रास देतात, त्यांना तुच्छ लेखतात, त्यांचा छळ करतात, वेळप्रसंगी त्यांचा अपमान व तिरस्कार सुद्धा करतात. अहंकार फार मोठ्या प्रमाणात पुण्य खात असतो याची जाणीव बहुसंख्य लोकांना नसते. थोडक्यात अशी माणसे उन्मत्त, उर्मट व उद्धट बनतात. त्यामुळे एका बाजूने त्यांच्या पुण्याईचा पूर्ण क्षय होऊ लागतो व दुसऱ्या बाजूने त्यांच्या खाती पापांचा संचय होऊ लागतो. परिणामी ही माणसे पुण्याईच्या नावाने भिकेला लागतात. मग त्या माणसांना जीवनात विलक्षण उलटे अनुभव येऊ लागतात. पूर्वी म्हणजे पूर्व पुण्याईची ठेव ईश्वरी बँकेत होती तेव्हा लात मारीन तिथे पाणी काढीन असा अनुभव असायचा, किंवा मातीला जरी हात लावला तरी त्याचे सोने व्हावे असा प्रत्यय यायचा.
परंतु पूर्वपुण्याचा क्षय झाल्यावर त्यात उन्मट, उर्मट व उद्धट वर्तनाच्या लोकांना लाथ मारीन तिथे डोळ्यातून पाणी यावे असा उलटा अनुभव येऊ लागतो किंवा त्यांनी सोन्याला जरी हात लावला तरी त्याची माती व्हावी असा अनुभव येतो. म्हणून सुखी जीवन जगत असताना दैवी शक्तीचे नाना प्रकारचे सहाय्य अनुभवावीत आणि ते अनुभवत असताना अशा माणसांनी अत्यंत नम्र व आदरशील राहून घडत चाललेली घटत चाललेली पुण्याई सत्कर्माच्या द्वारे पुन्हा भरून काढण्यासाठी प्रयत्नशील राहणे खूप आवश्यक आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर तुम्ही जर पुण्य करत असाल आणि भगवंतावरती विश्वास ठेवून भगवंताचे नामस्मरण करत असाल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असा स्वामी नामाचा जयघोष तुम्ही नक्की करा, कारण स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आता पूर्ण करणार आहेत. सुखी जीवनाचा लाभ होण्यासाठी माणसाला पुण्य संपादन करण्याचे व खर्ची पडलेली पुण्याई पुन्हा भरून काढण्याचे काही सुलभ मार्ग उपलब्ध आहेत का, असा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याला उत्तर निश्चित आहे हेच असेल. त्यासाठी काही सुलभ मार्ग उपलब्ध आहेत, त्याच आपण आता पाहूया. त्यातील पहिला मार्ग, सत्कर्म करून इतरांचे भले करण्यासाठी माणसाजवळ खूप द्रव्य पाहिजे किंवा भरीव ज्ञान पाहिजे, हातात सत्ता पाहिजे किंवा इतरांना शारीरिक मदत करण्यासाठी ठणठणीत शरीर प्रकृती हवी, वेळ हवा. सामान्य माणसाजवळ खूप द्रव्य, भरीव ज्ञान, सत्ता ही तर नसतातच, पण हल्लीच्या भेसळ, प्रदूषण, रेशनिंगचे धान्य, साजूक तूप सोडाच, पण डालडाचा सुद्धा अभाव अशा काळात ठणठणीत शरीर प्रकृती सुद्धा नसते. म्हणून सामान्य माणसांना सत्कर्मे करणे कठीण होत आहे. मग अशा लोकांना पुण्यसंचय करण्याचा दुसरा मार्ग उपलब्ध आहे का? तर होय. हा मार्ग म्हणजे आपण इतरांना सुखाने जगू देणे. हीच गोष्ट तुकाराम महाराजांनी दुसऱ्या शब्दात सांगितली आहे. न घडो कोणाही भूतांचा मत्सर, वर्मे सर्वेत्सर पूजनाचे. तुम्ही जगा आणि इतरांनाही जगू द्या. परंतु प्रत्यक्षात जो आपल्याला अनुभव येतो तो मात्र नेमका उलटा असतो. माणसे स्वतःही सुखाने जगत नाही आणि इतरांनाही सुखाने जगू देत नाही. आपले नाक कापील व दुसऱ्यास अपशकून करतील. मित्रांनो, काही दुष्ट वृत्तीची माणसे या जगात अशी असतात की थोडी थोडकी ती नाहीत. हजारो माणसे कोर्टात जातात ते याच वृत्तीने की माझे कितीही नुकसान झाले तरी चालेल, पण मी माझ्या शत्रूचे पूर्ण वाटोळे करेल. जे की ते शत्रू दुसरे कोणी नसतात, ते आपले जवळचेच असतात. अशा दुष्ट वृत्तीमुळे अनेक पिढ्यानपिढ्या वैर निर्माण होऊन अनेक चांगली चांगली घराणी पार रसातळाला गेली.
दुसरी काही माणसे अशी असतात की त्यांच्या डोक्यात जरा डोकावून पाहिले तर त्या ठिकाणी एक किडा सतत वळवळ करीत असलेला दिसेल. या लोकांना इतर माणसे सुखात आनंदात आहेत हे पाहवतच नाही व ते सतत त्यांचा द्वेष, मत्सर, निंदा करीत असतात. काहीतरी घडावे व त्या सुखी लोकांचे वाईट व्हावे, नुकसान व्हावे, त्यांना फटका बसावा अशीच इच्छा त्यांच्या मनात सतत घोंगावत असते. वास्तविक जर हे अशी विकृत वृत्तीची माणसे अशा विकृत विचारसरणीने स्वतःच्या हातानेच दुःख, संकटे, आपत्ती, विपत्ती यांनाच आमंत्रण करीत असतात. चिंता परा ते येई घरा. दुसऱ्याचे नुकसान व्हावे, अहित व्हावे, तळपट व्हावे, वाटोळे व्हावे असे चिंतन करणारी माणसे कळत न कळत त्याच प्रकारच्या सूचना त्यांच्या अंतर्मनाला सतत देत राहिल्यामुळे परिणामी त्या सूचनांना शंकर म्हणतो तथास्तु, वास्तू तथास्तु असा आशीर्वाद मिळून इतरांचे नुकसान होण्याऐवजी त्याच लोकांचे अपरिमित नुकसान होत असते. त्यामुळे तुम्ही कधीही चांगले विचार करा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, कारण तुम्ही जसा विचार कराल तसंच तुमच्या आयुष्यात घडत असते. मग आपल्याला देवाने एवढी छान बुद्धी दिलेली आहे तर ते उगी वाईट विचार करण्यासाठी कशाला? चांगले विचार करू आणि आपले आनंद आपण आनंदाने जगू. मित्रांनो, जर तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही स्वामी नामाचा जयघोष करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.